ते मगाशी म्हणाले, आमचं कोकण हे आपलं कोकण आहे, कारण आम्ही पण कोकणातलेच आहोत. आपल्या कोकणातल्या लोककलेला यांनी जो प्लॅटफॉर्म दिला आहे आणि ह्या सगळ्या तरुण मंडळींनी येऊन ही मी आता बॅकस्टेजला बघत होते की 100 वर्षापूर्वीचे काही गळ्यातले पीसेस आहेत ते त्यांनी आत्ता घातलेत आणि तसे त्यांनी तयार करून घेतलेत. ही जी वेशभूषा जी आहे या सगळ्याला कुठलाही शासकीय पाठिंबा नसताना सुद्धा ह्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन फक्त या इंस्टाग्राम आणि रील्सच्या आपल्या जी पिढी आहे आता त्यांना आपली लोककला कळावी म्हणून हा जो प्रयत्न आहे त्याचं मी खरंच खूप स्वागत करते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. अशीच ही लोककला आपण पुढे घेऊन जाऊया. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही नमन बघायला अगदी लवकर सगळे आतुर आहात, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
मी आता बाहेर विचारलं, कोकणातली नमन हा जो कार्यक्रम आहे तर त्यासाठी मी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. इथे जे काम करणारे जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.
धन्यवाद ताई, धन्यवाद सर. आज या ठिकाणी तुम्ही वेळात वेळ काढून आलेले आहेत.